कट्टा महिलांचा आणि बदल Dhule शहराचा असे ब्रीदवाक्य लक्षात घेऊन Dhule शहरातील सामाजिक कार्यकर्ते योगेश पाटील व अमोल मराठे यांनी देवपुरातील फॉरेस्ट कॉलनीतील मैदानावर महिला कट्टाचे आयोजन केले होते. यात महिलांनी मोठा सहभाग नोंदवला. फॉरेस्ट कॉलनी मैदानावर सामाजिक कार्यकर्ते योगेश पाटील, अमोल मराठेंच्या वतीने महिला कट्ट्याचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत वृत्त असे की, Dhule शहरातील देवपूर परिसरातील नगावबारी परिसरातील फॉरेस्ट कॉलनी मैदानावर दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता महिला कट्ट्याचे आयोजन Dhule शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनात Dhule शहरातील प्रत्येक प्रभागात महिला कट्ट्याचे आयोजन करण्यात आले असून त्यातलाच एक भाग म्हणून आज नगावबारी परिसरातील फॉरेस्ट कॉलनी मैदानावर महिला कट्टा घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी Dhule शहराचे आमदार यांच्या धर्मपत्नी सौ अल्फा अनुप अग्रवाल, डॉक्टर सुशील महाजन यांच्या धर्मपत्नी सौ डॉक्टर निशाताई सुशील महाजन यांच्या व Dream Hub by Woman for Woman Project Mumbai संचालिका सौ अपूर्वा जोशी गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर या महिला कट्ट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. महिलांना एक हक्काचे व्यासपीठ निर्माण करून देण्याचा ध्यास Dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी घेतला असून त्यातलाच एक भाग म्हणून प्रत्येक प्रभागात महिला कट्ट्याचे आयोजन करण्यात येत आहे. महिलांना मोकळ्या वातावरणात एक हक्काचे व्यासपीठ मिळावे, त्यांना विविध सार्वजनिक स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवून त्यांच्यात उत्साहाचे वातावरण निर्माण व्हावे या उदात्त हेतूने सदर ठिकाणी महिला कट्ट्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन येथील सामाजिक कार्यकर्ते योगेश पाटील, अमोल मराठे यांच्या वतीने करण्यात आले होते. याप्रसंगी योगेश पाटील, अमोल मराठे मित्रपरिवार यांचे या कार्यक्रमासाठी सहकार्य लाभले, तर शेकडोंच्या संख्येने महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित होता. या ठिकाणी विविध स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या महिलांना पैठणी भेट म्हणून देण्यात आल्या. त्याचबरोबर उपस्थित असलेल्या सर्वच महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या.